महाराष्ट्र राज्य संयुक्त संघर्ष समिती या समितीमध्ये नागपूरहून गाडेसाहेब उपस्थित आहेत, त्याचबरोबर त्यांचे सहकारी उपस्थित आहेत, तसेच आपले मापले, संजय मापले साहेब अमरावतीहून उपस्थित आहेत आणि आमच्या संपूर्ण महाराष्ट्रातल्या कानाकोपऱ्यातल्या सगळ्या रायगडच्या, रत्नागिरीच्या, नंदुरबार, धुळे, जळगाव, अमरावती, नागपूर ह्या सगळ्या जिल्ह्यात, बीड वगैरे ह्या सर्व जिल्ह्यातले लोक महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून आपल्या प्रतिनिधींचा धरणा कार्यक्रम आपण आयोजित केलेला आहे. या ठिकाणी आपल्या ज्या मागण्या आहेत, पहिली मागणी आहे या ठिकाणी की अंगणवाडी कर्मचाऱ्यांना शासकीय कर्मचाऱ्याचा दर्जा देण्यात यावा, त्यांच्या कामाची नोंद घेण्यात यावी आणि त्यांना 8 तासाची ड्युटी देण्यात यावी, ही दुसरी मागणी आहे. तिसरी मागणी आहे की महागाई भत्त्यानुसार त्यांचं जे मानधन आहे ते महागाई भत्त्याला जोडून देण्यात यावं. तिसरी मागणी आहे की आम्हाला 18 ते 25 हजार वेतन, किमान वेतन कायद्यानुसार सहावे पे कमिशन होतं, सातवं पे कमिशन होतं, त्या कमिशननुसार ठराव करण्यात आला होता. त्या ठरावानुसार आम्हाला पे कमिशन म्हणजे त्या कमिशननी ठरवून दिलेले 18 ते 26, 25 हजार त्याप्रमाणे आम्हाला मिळाले पाहिजे, ही आमची मागणी आहे. दुसरी मागणी अशी आहे की 1975 सालापासून आम्ही काम करतो, तर त्या ठिकाणी आम्हाला पेन्शन दिली जात नाही. तर 14 सालाला आम्हाला 1,75,000 त्याप्रमाणे आम्हाला सेवानिवृत्ती वेतन देण्यात आलं.
करीन अंगणवाडी पर जाणो इतलो आपू। इना पर देखो भाई अमृत आहार मुंडो पर। बाबा, इना भी नहीं, इना भी बाजार में देखा जाणो मुंडो पर क्या रे। आपणो पेट भुकला, तितरो बोरी। 12-1 वाजे काय लोगों अंगणवाडी पेटो में ओढणी रोजलो, तितरो पेटो में अंडी, वरण भात, भाजी, पोळी, लिंबू।
जवळ, माईक जवळ घ्या.
आणि शेंगदाण्याचे लाडू.
माईक जवळ घ्या.
अंगणवाडी
बटन बंद झालं का? बटन, बटन. हां.
अंगणवाडी कोण खावडावे? आई, आपणो बापू कोण खावडावे? माते कोई तू बाहेर कोरी भुकली ती इली मर। तिने पेट पेट तू ओली गोटरे। तू कुपोषित होई जा। है की नहीं है? आम्ही जो